नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामधील जवळपास 35 लाख फेरफार असतील, सातबारे उतारे असतील यांची चौकशी करण्याचे आदेश माननीय महसूल मंत्री यांनी दिलेले आहेत. नेमके हे आदेश काय आहेत, यामुळे झालेल्या व्यवहारांवरती मग ते सातबारा जमीन खरेदी विक्रीचे असो, प्लॉट खरेदी विक्रीचे असो किंवा फ्लॅट खरेदी विक्रीचे असो, याविषयी चौकशी का लावण्यात आली, याचे परिणाम तुमच्या आमच्यावरती काय होणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरातील आणि मुंबई पुण्यातील 35 लाख दस्तऐवजांची आता तपासणी केली जाणार आहे. मागील 5 वर्षातील नोंदीच्या तपासणी करण्याचे आदेश माननीय महसूल मंत्री यांनी दिलेले आहेत. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार दस्त नोंदणी करताना अनियमिततेच्या अनेक तक्रारी आल्यानंतर मुंबई शहर व उपनगर तसेच पुणे शहर व जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील 5 वर्षातील सर्व नोंदणीकृत दस्तांची तपासणी करण्याचे आदेश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. त्यानुसार नोंदणी महानिरीक्षक हिरालाल सोनवणे यांनी यासाठी चारही विभागांसाठी स्वतंत्र पथकांमार्फत तपासणी करण्याचे ठरविलेले आहे. या चारही विभागामध्ये सुमारे 35 लाख दस्तांची तपासणी करण्यात येणार असून येत्या 15 मार्च पर्यंत याचा अहवाल मागविण्यात आलेला आहे. एखाद्या मालमत्तेची अथवा सदनिकेची दस्त नोंदणी करताना कमी रकमेचे भरण्यात येणारे मुद्रांक शुल्क, अकृषिक येणे परवाना तसेच महारेरा, तुकडेबंदी यासारख्या नियमांचा फाटा देऊन दस्त नोंदणी झाल्याचा वारंवार आरोप हा होत असतो आणि अशा अनेक तक्रारी या महसूल विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. यावरतीच आता ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी राज्यात तुकडेबंदी कायदा आणि स्थावर संपदा तथा मालमत्ता विकास आणि नियमन कायदा रेरा या कायद्याचे भंग केल्याचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात उघडकीस आलेले होते. त्यामुळे महसूल मंत्री यांनी जे आहे हे सर्व तपासण्याचे आदेश दिलेले होते. दस्त नोंदणी करताना अनियमिततेच्या अनेक तक्रारी आल्यानंतर मुंबई शहर आणि आसपासची जे काही महानगर उपनगर आहेत, पुण्यासारखं महत्त्वाचं ठिकाण असेल, यामध्ये जी काही अनियमितता दस्त नोंदणी झाली आहे यावरती आता कारवाईचा बडगा हा महसूल खात्यामार्फत उगारण्यात आलेला आहे. यामध्ये आकर्षक परवाना असेल, महारेरा संबंधीचे अनेक नियम असतील, तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून ज्या करण्यात आलेल्या सातबारा खरेदी असतील, फेरफार असतील, त्यासोबतच प्लॉट फ्लॅटच्या विक्रीचे जे काही प्रकरणे असतील या सर्वांची तपासणी आता राज्य शासन हे करणार आहेत. आणि हे करत असताना आता खूप मोठ्या प्रमाणात महसूल खात्यामधील घोटाळा हा उघडकीस येण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी अशाच पद्धतीची सातबारा फेरफार तपासणी मोहीम ज्यावेळेस नोंदणी महानिरीक्षक श्रावण हर्डीकर यांनी राबवली होती, त्यामध्ये महाराष्ट्रातील 44 अधिकारी हे दोषी आढळले होते आणि त्यांचं निलंबन हे करण्यात आले होतं. त्यानंतरही अशा बनावट दस्त नोंदणी सुरू असल्याच्या तक्रारी राज्य सरकारकडे आल्या होत्या. या तक्रारींच्या आधारे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अशा दस्तांची तपासणी करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. उपनगरांमध्ये 20 लाख दस्त नोंदणी, मुंबई शहर उपनगरमध्ये सुमारे 20 लाख दस्त नोंदणी झाली आहे. जमीन हस्तांतरण असेल, खरेदी खत असेल, बक्षीसपत्रे असेल, अशा दस्तांचा यात समावेश आहे. पुणे शहरसह जिल्हा ग्रामीण भागात गेल्या 5 वर्षात सुमारे 15 लाख दस्तांची नोंदणी झाल्याचा अंदाज आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दस्त नोंदणी असतील, फेरफार असतील, जमिनींचे व्यवहार होत असतात, त्यामध्ये खूप सारा काळा बाजार असेल किंवा कायद्यांना फाट्यावर मारून अशा जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, घरांचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. एखाद्या अनधिकृत प्लॉटवरती, फ्लॅटवरती बिल्डिंग उभी राहते आणि सर्वसामान्यांना फसवून मग बिल्डर असेल आणि बिल्डरच्या संगनमताने जे सरकारी अधिकारी काम करतात, यामुळे जे काही सामान्य नागरिक असतात यांना हाकनाक या त्रासाला समोर जावं लागत असतं. आपण यापूर्वी खूप सारे व्हिडिओ जमीन मालमत्तेच्या बाबतीत बनवले आहे, ज्यामध्ये घर खरेदी करत असताना आपण कोणत्या कागदपत्रांची तपासणी करायला पाहिजे, जमीन जागा घेत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्यासोबतच जर असा एखादा प्रसंग आपल्या आयुष्यात जर उद्भवला तर आपल्यासमोर कोणकोणते कायदेशीर अधिकार हे असतात याविषयी सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती घेण्याचा प्रयत्न केला ती म्हणजे महाराष्ट्रातील जे काही अनधिकृत फेरफार असतील, सातबारे उतारे ज्यांचे व्यवहार करत असताना नियम धाब्यावर बसून व्यवहार केले आहेत, त्या सर्व सातबारा उतारे असतील, फेरफार असतील, मालमत्ता नोंदी असतील यांची सर्वांची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि मागील 5 वर्षात झालेले सर्व खरेदी विक्रीचे व्यवहार हे तपासले जाणार आहे. याचा अहवाल येत्या 15 मार्च पर्यंत देण्यासाठी सर्व विभागांना आदेश हे महसूल विभागामार्फत देण्यात आले. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.